नमस्कार, प्रहार क्रांती न्यूज मध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. मी हरिभाऊ मोरे. कौल जनतेचा नगराध्यक्ष उद्याच्या या भाग दोन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. माझ्यासोबत आहे आज चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार अनिल महाजन. आपण यांच्याशी विविध विषयावरती चर्चा करणार आहोत. महाजनजी, मला सांगा, आपल्या ऐतिहासिक शहरात धारूर शहरामध्ये किल्ला असेल, आपली सर्वांची ग्रामदेव म्हणून ओळखली जाणारी अंबाजोगी माता असेल किंवा सीताकुंड असेल, या ठिकाणी पर्यटन स्थळ याचा दर्जा मिळावा यासाठी आजपर्यंत कुठल्या नगराध्यक्षांनी प्रयत्न केले आहेत?
एक आहे राजाभाऊजी, आपण म्हणजे शहराच्या विकासाच्या प्रश्नावर आणि खरं या शहरासाठी जे गरजेचं आहे त्यावर प्रश्न विचारला आहे. आपलं धारूर शहर हे जसं ऐतिहासिक आहे तसं नैसर्गिक दृष्ट्याही महत्वपूर्ण आहे आणि आपला ऐतिहासिक किल्ल्याची निर्मिती जरी पंधराशे अडुसष्ट मध्ये झाली असली तरी तो किल्ला अगोदर गड होता आणि त्या गडाचं रूपांतर आदिलशहाचा सरदार किशोर खान लारी यानं किल्ल्यामध्ये केलं. या ते या किल्ल्यासारखा किल्ला मराठवाड्यामध्ये दुसरा नाही. जसे पश्चिम महाराष्ट्रामध्ये किल्ले आहेत, शिवनेरी असेल, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, या किल्ल्याच्या एवढं महत्व आपल्या किल्ल्याला आहे कारण त्याचं त्याचं क्षेत्र चाळीस एकर मध्ये आहे. आपण आणखी एक पाहतोय की कसबा विभागामध्ये धारेश्वर मंदिर आहे, त्या ठिकाणी जैनकालीन मूर्ती आहेत. अक्षरशः या जैनकालीन मूर्ती या ठिकाणी व्यवस्थित नसल्यामुळं या काही मूर्ती या विद्यापीठामध्ये नेऊन ठेवण्यात आलेल्या आहेत. आजही एक सहस्त्रबिंब त्यामध्ये आपल्याला दिसतोय ज्याच्यावर की एक हजार बुद्धाच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. म्हणजे त्या ठिकाणची जी शिल्पकला आहे ती आज आहे. परंतु आपण सातत्यानं धारूरकरांवर एक चाललंय की मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ बदलले, स्थानिक नेतृत्व बऱ्यापैकी पूर्णमध्ये काम करणारा मिळालं नाही. यामुळे या सर्व जो विकास आहे, ऐतिहासिक असेल, नैसर्गिक असेल, जो विकास व्हायला पाहिजे होता तो कुठेतरी दुर्लक्ष राहिलाय आणि तो झालेला नाही असं आज दुर्दैवानं मला वाटतंय.
आता मी गहन विषयाशी तुम्हाला बोलतोय की धारूर शहरामध्ये जवळपास गेल्या अनेक वर्षापासून पासूनची मोठी बाजारपेठ बाजारपेठ होती. मात्र या ठिकाणचे शंभर ते दीडशे व्यापारी स्थलांतरित झालेत. याला कारण काय? कुठला नगराध्यक्ष असा होता की ज्यांनी विकासाचे कामे केली नाहीत किंवा विकास घडला नाही म्हणून या ठिकाणचं स्थलांतर झालेलं आहे?
नाही, आपण आता चर्चा करतोय त्याचप्रमाणे आहे की जर ह्या ऐतिहासिक स्थळाचा, नैसर्गिक स्थळाचा विकास झाला असता, जसं आरणवाडी साठवण तलाव आत्ता झाला, घागरवाडा साठवण तलाव हा युतीच्या काळात झाला, धारूर साठवण तलावाची मागणी जवळपास एकोणीसशे सत्तर पासून होती, तो तलाव युती शासनाच्या काळात झाला. त्यानंतर हा राष्ट्रीय महामार्ग आपला झाला जो की पालखी मार्ग झाला. जर हा विकास पूर्वी कधी झाला असता आणि हाही बऱ्यापैकी विकास काही बाहेरच्या नेत्यांनी थोडा प्रयत्न केल्यामुळे असेल, काही स्थानिक नेत्यांनी फक्त थोडाफार पाठपुरावा केला परंतु त्यांना सत्तेची समीकरणं जुळली नाहीत म्हणून झाला नसेल, परंतु हा झालेला विकास हा म्हणजे या भागातील जनतेनं कधी जनआंदोलन केलं नाही. या नेत्यांनी ज्या प्रश्नासाठी लढायला पाहिजे, आपल्या ऐतिहासिक किल्ल्याला पुरातत्व विभागाकडून संरक्षित स्मारक म्हणून घोषणा व्हायला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत आपल्याला वाट पाहावी लागली. त्या किल्ल्यामध्ये पूर्ण पडीक झाला होता, परंतु एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला त्याला संरक्षित स्मारक म्हणून घोषणा झाल्यावर या शहरातील जी काही की ज्यांना सामाजिक काम करणारी माणसं होती, मला आज या ठिकाणी आदरणीय एम बी ठाकूरदास सरांचं नाव मुद्दाम घ्यावं वाटतंय की ज्या माणसाला या परिसराबद्दलचा अभ्यास होता, या परिसराबद्दल काय झालं पाहिजे, या परिसराचा विकास कसा झाला पाहिजे याची थोडी जाणीव होती, म्हणून ते तरुणांना, नव्या मुलांना प्रेरित करत होते आणि नवीन कुणीतरी आलं पाहिजे हे त्यांना वाटत होतं. परंतु तसं कुणी काम करणारं राजकीय नेतृत्व स्थानिकला निर्माण न झाल्यामुळं आपल्या बाजारपेठेचा विकास कधी झाला असता, ही पर्यटन स्थळाचा, या परिसराचा, या ऐतिहासिक स्थळाचा जर विकास झाला असता, याच्या विकासासाठी जर अगोदर निधी आला असता आणि ही कामं जर चांगल्या दर्जाची झाली असती तर आपल्या बाजारपेठेमध्ये येणाऱ्या बाहेरच्या लोकांची आवक वाढली असती. कारण आज आम्हाला अभिमानानं सांगावं वाटतंय की आपल्या किल्ल्यामध्ये सात कोटीची कामं झाली, तीही जर या शहरातले इतिहासप्रेमी नागरिक असतील, काही समाजसेवी संस्था असतील, यांनी वैयक्तिक लक्ष दिलं म्हणून त्याचा दर्जा थोडाफार चांगल्या दर्जाचा राहिला. आणि जर ते कामही व्यवस्थित नसतं झालं तर आज किल्ल्यामध्ये ज्या काही परिसरातल्या सहली यायल्यात, किल्ल्याला मुख्य दरवाजा झालाय, तो दरवाजा कधीही नव्हता, मुख्य दरवाजातून एंट्री नव्हती, बाजूच्या पडलेल्या भिंतीच्या साईडला लोक किल्ल्यामध्ये एंट्री करायचे आणि तो भाग पूर्णपणे म्हणजे दुर्लक्षित होता. पण आज किल्ल्यात आणि एक एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो की आपल्या किल्ल्याचा जो मुख्य दरवाजा आहे त्याची जी रचना आहे, पूर्वी म्हणजे काय असायचं की किल्ल्याचा दरवाजा हत्तीनं मागं पुढे करून उघडला जायचा, तर आपल्या किल्ल्याच्या मुख्य दरवाजाची रचना अशी आहे की ज्याला हत्तीनं कधीही मागं पुढे करून कुठलाही दुश्मन उघडू शकत नव्हता. एका बाजूला गडकोट, एका बाजूला भुईकोट, एका बाजूला जलकोट अशी किल्ल्याची रचना होती. म्हणजे शत्रू सुद्धा किल्ल्यामध्ये आक्रमण करताना, त्या किल्ल्यावर आक्रमण करत असताना लगेच किल्लेदाराच्या लक्षात यायचं की या किल्ल्यावर आक्रमण होणार आहे. म्हणजे एवढं महत्व असणारा किल्ला असताना, एवढं म्हणजे सीताकुंड असेल, धारेश्वर मंदिर असेल किंवा निसर्ग सौंदर्य असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सहली वाढल्या असत्या, मोठ्या प्रमाणात लोक आली असती, परंतु फक्त या भागाला चांगला नेतृत्व न मिळाल्यामुळं किंवा नगरपालिकेचं काम काय आहे की या परिसरामध्ये कुठली ठिकाणं आहेत ती कशी जपल्या गेली पाहिजे, मग त्याची नोंद असायला पाहिजे, त्या नगराध्यक्षांनी त्याप्रमाणे काम केलं पाहिजे, त्याच्या पुढे एक ध्येय पाहिजे. आता सुद्धा लढणाऱ्या माझ्या सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत, परंतु त्यांनी विकास कामं करत असताना या प्रत्येक विकास काम चांगल्या दर्जाचं होतंय का? मग आपला समजा किल्ला आहे तर किल्ल्याच्या कामाला निधी आला पण त्याचा विनियोग नीट होतोय का? समजा धारेश्वर मंदिर तुम्ही सभागृह केले त्या ठिकाणी, पण तिथले जे जुन्या गोष्टी आहेत, तिथले जे शिल्प होते तेही जपणं शहरातलं काम होतं. सीताकुंड आहे, म्हणजे सगळ्यात महत्वाचं सांगतो की आपल्याला शहराच्या हद्द कुठपर्यंत आहे, हद्दवाढीसाठी शहरातल्या लोकांनी या नेतृत्वाने लढायला पाहिजे होतं. हद्द कुठपर्यंत हे त्या नेतृत्वाला माहित नाही. जर तुम्ही आता एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला जर तुम्ही किल्ल्याच्या मागच्या साईडला पोलिसांच्या मागे गेलात तर ती स्मशानभूमी धारूरच्या हद्दीमध्ये नाही असं सांगितलं जातंय. म्हणजे तुम्हाला हद्द कुठल्या आहेत हे माहित नाहीये. मग या सगळ्या नगरपालिकेवर काम करण्या नेतृत्वाचं काम आहे की शहरातल्या लोकांना मूलभूत सुविधा देत असताना जे काही ऐतिहासिक स्थळ आहेत, जी नैसर्गिक स्थळ आहेत ही जपणं, यासाठी शासनाकडे कोट्यवधी रुपये निधी आहे. म्हणजे गडकिल्ले संवर्धनासाठी निधी आहे, निसर्ग सौंदर्यासाठी निधी आहे, सिंचनाच्या क्षेत्रासाठी निधी आहे. मग हा निधी आणणं, हा खर्च करणं, हे जे प्रस्ताव करणं, या प्रस्तावाचा पाठपुरावा करणं, आणि जरी स्थानिक आमदार आपले नसले तरी त्या आमदाराकडे जे काही सत्ताधारी आहेत त्यांनी त्या आमदाराकडे सातत्याने पाठपुरावा करणं, त्या आमदाराकडे लावून धरणं, कारण त्यांना उद्या जनतेमध्ये मतदान मागायला यायचंय. याप्रमाणे आपण वरच्या वरिष्ठ पातळीवरची अशी एक लिंक जी आहे ती जपणं काळाची गरज आहे. फक्त शहरापुरतं काम न करता तुम्हाला या शहरासाठी चांगलं करण्यासाठी, या शहराची बाजारपेठ वाढण्यासाठी, कारण आपण अभिमानानं सांगत होतो की आपल्या बाजारपेठेत सोनं चांगलं मिळतंय, आपल्या आपला खवा, आपल्या परिसरात जे खवाचा दर्जा होता इथं त्या प्रकारचा दर्जाचा खवा राज्यामध्ये कुठे मिळत नव्हता. परंतु आज मला दुर्दैवाने सांगावं वाटतंय की गेल्या आठवड्यात माझा एक मित्र आला होता, त्याला खव्यावर आर्टिकल करायचं होतं, म्हणजे तो टीव्हीची छोटी टेलिफिल्म बनवणार होता, मात्र आपल्या परिसरामध्ये जवळ कुठं खवा नाही आम्हाला मिळाला. आम्हाला काशीदवाडी सारख्या केज तालुक्यातल्या दूर गावाला जावं लागलं आणि तिथं जाऊन आम्हाला भट्टीचं चित्रण करावं लागलं. म्हणजे कारण तिथल्या भट्टीचं चित्रण करताना त्या माणसानं सांगितलं की आता दर्जेदार खवा मिळणं खूप कठीण झाले. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता खरी विकासाची जी मुळं आहेत, सोन्याची बाजारपेठ, ऐतिहासिक स्थळाची जपवणूक, या भागातलं सीताफळ असेल, खवा असेल, याची जपवणूक करण्यासाठी काही नवीन करता येईल का? कारण तुम्ही आता हा प्रश्न विचारल्यामुळे मला वाटतं की आम्ही सीताफळ संशोधन केंद्र धारूरला व्हावं म्हणून खूप प्रयत्न केला. आणि एक सांगतो की प्रक्रिया उद्योग धारूर तालुक्यात व्हावा म्हणून आवरगावचं जे गायरान क्षेत्र आहे तेही देण्यात आलं होतं त्या प्रक्रियेसाठी, परंतु राजकीय नेतृत्वाच्या म्हणजे पाठपुराव्यामुळं आणि त्याला जो वेग पाहिजे तो नसल्यामुळं आपल्या इथले सीताफळ संशोधन केंद्र आंबेजोगाईला हलवलं गेलं, कारण तिथलं नेतृत्व प्रभावी असल्यामुळे त्यांना ते हलवलं. म्हणजे खरा सीताफळ उत्पादन आपल्या भागात, आपल्या सीताफळाला गोडी, आपलं सीताफळ चांगलं, आणि ते जर संशोधन केंद्र आंबेजोगाईला गेलं तर जो विकासाला चालना मिळणार होती. बाजार याला जबाबदार आपण एक म्हणतो की ही सर्व जी आपण ज्यांना म्हणजे नेतृत्व म्हणतो गावाचं किंवा जे हे नेते आहेत यांनी गावाच्या विकासाबरोबर किंवा बाकी गोष्टी बरोबर तुम्ही या सगळ्या बाबी जपल्या तर गावाच्या विकासाला वेग मिळेल.
याला जबाबदार कोण असेल?
म्हणून या नेतृत्वाला जे आज नगरपालिका निवडणूक लढवायला इच्छुक आहेत, आम्हाला कोणाच्या विरोधात बोलायचं नाही, आम्हाला कोणाशी काही घेणं देणं नाहीये आम्हाला. आणि तुम्ही नेतृत्व म्हणल्यावर, राजकारण म्हणल्यावर आता काही बाबी आल्या, परंतु त्या बाबीशी आपल्याला काही देणं घेणं नाही. जर या परिसराचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल, या शहराचं भौगोलिक वैभव टिकवायचं असेल, या शहराचं ऐतिहासिक वैभव टिकवायचं असेल, तर या नेतृत्वाने आलेल्या निधीचा विनियोग योग्य होतोय का? मग ही जी संबंध हे सर्व स्थळ आहेत या स्थळाचा विकास होईल का आणि पर्यटनासाठी लोक वाढतील का? पर्यटनासाठी लोक वाढले तर व्यापारपेठीचे महत्व वाढणार आहे. आता मला अभिमान या ठिकाणी एक गोष्ट सांगावी वाटते की आपल्या मुख्य रस्त्या मुख्य रस्त्याचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित होता. प्रशासकीय कालावधीमध्ये शहराचा मुख्य रस्ता झाला, परंतु तो ज्या म्हणजे प्रकारे व्हायला पाहिजे होता, कारण त्याची लाईन लेन सगळ्या बाबीमध्ये याचं म्हणजे योग्य प्रकारे ते पाळण्यात नाही आलं. रस्ता झाला, त्याच्यामुळे एक मोठी दिशा मिळाली गावाला. गावाला पाणी पुरवठा योजना होते, योजना होते, गावाचा पाणी प्रश्न अनेक वर्षापासून पण त्याचाही दर्जा म्हणजे या सगळ्या नेतृत्वांनी या राजकारणी ज्या इच्छुक आहेत त्यांना एकच आपलं म्हणणं आहे.
गेल्या मागील काही महिन्यामध्ये अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बस स्टँडची सुविधा करण्यात आली, मोठ्या प्रमाणात बस स्टँडचे बांधकाम करण्यात आले. मात्र धारूर शहराला हे बस स्टँड का थांबले, यावरती काही सांगाल का आपण?
तर थोडा आपण प्रश्न योग्य विचारलाय. बसस्थानक व्हायला पाहिजे. बसस्थानकातलं आता आपण सिमेंट कॉन्क्रीट करणे झालंय, ते एम I D C च्या विभागामार्फत बांधकाम झालं सांगितलं जाते. परंतु हा प्रश्न थोडा काहीतरी स्थानिक राजकारण्यांच्या आपसातील वादामुळं त्या जागेचा जो प्रश्न आहे किंवा जागेच्या प्रश्नामध्ये जो काही अडकलाय त्याच्यामुळे ह्या बसस्थानकात फक्त बांधकाम होऊ शकलं नाही. कारण आम्ही याच्यासाठी पाठपुरावा केला होता. दिवाकर रावते परिवहन मंत्री असताना एक वेळा माझी त्यांना भेटण्याचा योग आला होता, तर आम्ही हा विषय त्यांच्याकडे धरला होता. परंतु स्थानिक राजकारण्यांच्या थोड्या वादावादीमुळे फक्त हा प्रश्न पेंडिंग आहे. जर त्यांनी हे स्थानिक प्रशासन येणाऱ्या सत्ताधारी कोणीही असेल त्याला आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु त्यांना येणाऱ्या कालावधीमध्ये हा थोडाफार वाद आहे तो बाजूला ठेवून जर तो जागेचा प्रश्न मार्गी लावला तर बसस्थानकाचा प्रश्न नक्की मार्गी लागेल असं मला वाटतं.
प्रश्न अनेक आहेत सर. या ठिकाणी मला एवढं विचारायचंय सर तुम्हाला की मूलभूत सुविधा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. मूलभूत सुविधा जसं की पाणी असेल, लाईट असेल किंवा स्वच्छता असेल. आता या ठिकाणी दोन धरणं आहेत, जसं उपळीचं धरण आहे, आपलं तिकडे मांजरा धरण आहे. या दोन्ही ठिकाणाहून सध्या मोठ्या प्रमाणात मुबलक असा पाणी साठा आहे. मात्र धारूरवासियांना दीपावली असेल, दसरा असेल, अशा कुठलाही सण असेल ज्या ज्यावेळेस महिना महिना पाणी मिळत नाही, यात जबाबदार कोण?
याला आपण एक म्हणू की अगोदर आपण म्हणजे साधारणतः धारूरसाठी एकोणीस खेड्याची पाणी पुरवठा योजना झाली. त्या योजनेच्या पाण्यामुळे किल्ले धारूरकरांचा पाणी प्रश्न बऱ्याच प्रमाणात मिटला होता. परंतु केज नंतर धारूर असल्यामुळे, कारण जर आपण कदाचित केजच्या अगोदर असलो असतो तर ते पाणी आपल्याला नियमित आलं असतं, पण केज अगोदर असल्यामुळे केज ग्रामपंचायत, नगरपंचायत इथला जे स्थानिक राजकारणी त्याच्यावर म्हणजे स्वतःचा हक्क सांगत होते, त्याच्यामुळे आपल्याला त्या योजनेवर आपण खर्च करू नये. अनेक वेळा मी पाहिले की धारूर नगरपालिकेच्या काही नगराध्यक्षांनी ते पाणी सुरळीत राहावं म्हणून नगरपालिकेनं वैयक्तिक त्या योजनेवर खर्च करून ही योजना सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केला. परंतु ज्यावेळेस आता त्या योजनेला तीस पस्तीस वर्ष झाल्यावर ती योजना थोडी कुचकामी होत असल्यामुळं आता म्हणजे अगोदर बावीस कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली, त्याच्यानंतर आता काहीतरी चौसष्ट कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना पुन्हा मंजूर झाली आहे. जर कदाचित ही कामं दर्जेदार चांगली झाली, आता धारूरच्या पाणी टाकीपर्यंत पाणी आले असं मी वाद वाचतोय बघतोय, निश्चित आनंदाची बाब आहे. आणि पाणी, स्वच्छता आणि लाईट हा तुम्ही महत्वाचे मुद्दे मांडले. तर स्थानिक जे आता सर्वजण लढतायत त्या लढणाऱ्यांना आमची एकच विनंती की हे मूलभूत प्रश्न आहेत. तुम्ही जसं या शहराचं वैभव जपलं पाहिजे, या शहराचं नैसर्गिक सौंदर्य वाढलं पाहिजे, निधी आला पाहिजे, तशा या मूलभूत सुविधा पुरवणंही त्या ठिकाणी बसलेल्या पदाधिकाऱ्यांचं काम आहे.
दोन हजार चौदा साली ही पाणी पुरवठा योजना मंजूर झाली, आज दोन हजार पंचवीस सुरू आहे, म्हणजे तब्बल अकरा वर्ष झालं. मग ही योजना लांबली का किंवा ह्याला खंड का पडला, विलंब का झाला, ह्याचे कारण काय ते सांगू शकाल का?
याची कारण तुम्ही खूप थेट प्रश्न विचारतायत, मी याच्यावर कालही हे केलंय. निश्चित या प्रश्नावर बोललेलं मला आवडेल, परंतु आज जे निवडणूक पिरियड आहे आणि जर एखादा कुणाविरुद्ध बोलणं या ठिकाणी आपण या मुलाखतीमध्ये योग्य नाहीये, म्हणून आपण फक्त या येणाऱ्या राजकारणाकडून एकच अपेक्षित धरू की तुम्ही येणाऱ्या काळात या योजना ह्या या शहराच्या या परिसराच्या विकासाला चालना देणाऱ्या आहेत. येणाऱ्या कुणीही सत्ताधाऱ्यानं या योजना चांगल्या कशा होत्या, आपण कालावधी किती लागला हे नको बघू. आज निधी खूप मोठ्या प्रमाणात आलाय, आज निधी येतोय आणि आपल्याला ह्या सगळ्या बाबीचा विचार करता म्हणजे हा निधीचा विनियोग फक्त कसा व्यवस्थित करता येईल यासाठी जर येणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी व्यवस्थित काम केलं तर निश्चितच या शहराला या मूलभूत सुविधा ज्या आहेत, पाणी कधी कमी पडणार नाही, स्वच्छतेबद्दल कधी अडचण येणार नाही आणि फक्त निधीचा विनियोग यांनी व्यवस्थित करावा आणि शहराच्या या मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी येणाऱ्या काळात काम करावं. कारण नगरपालिका ही सर्वसामान्याचे प्रश्न सोडवणारी संस्था आहे. म्हणून आपण मागे कुणी काय केलं ह्याचा विचार राजाभाऊ न करता आपण एक करू की येणाऱ्या काळात येणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी शहराच्या या बाबीचा विचार करून आणि शहराच्या सर्व बाबीत सर्व नागरिकांना या मूलभूत सुविधा आपण कशा पुरवू शकू, चांगलं कसं करू याचा विचार करून काम करावं, एवढीच माझी सर्व या जी निवडणूक लढत आहेत त्या सर्वांना विनंती आहे. तर
एक शेवटचा प्रश्न आहे अनिलजी, सुज्ञ मतदार बंधूंना काय आवाहन करू इच्छिता?
एकच मी मतदार बंधू भगिनींना आव्हान करेल की तुम्ही मतदान करत असताना कुणीही म्हणजे कुठले गैरप्रकार किंवा तुम्ही काहीतरी लालचेपोटी मतदान न करता किंवा जात धर्म याचा विचार न करता या शहराच्या विकासाला चालना कोण देऊ शकते, तो कोण काम करू शकते, शहराच्या विकास प्रश्नासाठी वेळ कोण देऊ शकते. कारण सर सातत्यानं विकास प्रश्नाच्या पाठपुरावा करणं, फाईल करणं, कारण राज्यातली सत्तास्थानं कोणाची आहेत या सगळ्या बाबीचा विचार असतो. मग जो येणारा काळात सत्ताधीश हे सगळं पाठपुरावा करू शकेल, हे चांगल्या प्रकारे काम करू शकेल, त्यांनी त्याला मत मतदार करावं. बाकी सर्व धर्म, जात, भेद या सर्व बाबीचा विचार लोकांनी दूर करावा आणि निपक्षपणे आपलं मतदान करावं. लोकशाहीत खरा आपला मतदानाचा हक्क हा बजवावा, एवढीच माझी सर्व धारूरकरांना मतदारांना नम्रपणे विनंती आहे.
तर माझ्यासोबत होते आता ज्येष्ठ पत्रकार, लोकमतचे पत्रकार अनिलजी महाजन यांनी आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. अनेक गंभीर प्रश्न आहेत. आजपासून जवळपास एकवीस दिवसाच्या नंतर हे मतदान होणार आहे. आता भाग दोन मध्ये आपण या अनिल महाजन सरांची मुलाखत घेतली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की अनेक प्रश्न गंभीर आहेत ज्यावरती येणाऱ्या नगराध्यक्षांनी काम करावं. यानंतर भाग तीन मध्ये असेल, चार मध्ये असेल, आपण वारंवार तुमच्या समोर येणार आहोत. प्रहार क्रांती न्यूज साठी मी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.